नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station. Tembhurni police स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 15/11/25 रोजी सकाळी एक व्हिडिओ व्हायरल होत होता. त्यामध्ये टेंभुर्णी येथील 7777 हॉटेल या ठिकाणी 77 च्या हॉटेल मालक लखन माने हा एका व्यक्तीला नग्न करून त्याला एका लोखंडी पाईपने मारहाण करत आहे. असा व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर आम्ही तत्काळ लगेच त्या सदर ठिकाणी हॉटेलवर गेलो आणि हरिदास माने या व्यक्तीकडे चौकशी केली असता त्याने ज्या व्यक्तीला मारहाण करत आहे ती व्यक्ती ही त्याच्या येथे काम करणारी त्याची मॅनेजर असून त्याचं नाव निवास नकाते असं असल्याचे त्यांनी सांगितलं. त्यावरून आम्ही निवास नकाते यास तात्काळ त्या ठिकाणी हॉटेलवर बोलवलं आणि झालेला प्रकार का झालेला आहे आणि कसा झालेला आहे याबाबत विचारणा केली असता नकाते यांनी आम्हाला सांगितलं की मी या ठिकाणी सदरचा प्रकार हा 3 महिन्यापूर्वीचा आहे आणि या ठिकाणी मी काम करत असताना लखन माने मालक याने तू नीट काम करत नाही, का करत नाही, तुला लई मस्ती आली काय असे म्हणून माझे अंगावरले सगळे कपडे काढले, मला नग्न केलं आणि मला सर्व कामगाराच्या समक्ष माझ्या पार्श्वभागावर लोखंडी पाईपने मला मारहाण केलेली आहे. कपडे काढतेवेळी माझ्या खिशातले जबरदस्तीने 2000 रुपये काढून घेतलेले आहेत. माझा त्याने अवमान केलेला आहे, बदनामी केलेली आहे. अशा पद्धतीची फिर्याद दिल्यावरून सदर इसम याच्या विरुद्ध BNS 119(1), 115(2), 352, 351(2), 118(1), 127(2), 133, 356(2) प्रमाणे गुन्हा दाखल केलेला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास API Chaudhari हे करत आहे. आरोपी लखन हरिदास माने यास ताब्यात घेऊन अटक करण्याची प्रोसिजर चालू आहे. अधिक तपास API Chaudhari करत आहे. जय हिंद.
कसं आहे माहिती आहे का, सध्या राज्यामध्ये हॉटेलवाल्यांची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. आज किती कापले, आज किती विकले, हॉटेलवर किती गर्दी आहे, किती क्वांटिटी आहे, क्वालिटी कशी आहे, हीच चर्चा सध्या सोशल मीडियावर आणि राज्यभरामध्ये हॉटेलवाल्यांची आहे. आणि याच माध्यमातून काही हॉटेल मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेले आहेत, व्हायरल झालेले आहेत. त्याच पद्धतीचे एक हॉटेल म्हणजे हॉटेल 7777. हॉटेल 7777 ही सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल आहे. बरेच जण त्या ठिकाणी जेवायला जात असतात आणि याच कारणामुळं त्या ठिकाणी या हॉटेलमध्ये एक प्रकार घडलेला आहे आणि हॉटेल मालकानं त्या ठिकाणी काम करणाऱ्या मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीला बेदमपणानं मारहाण केलेली आहे. त्याच्या अंगावरचे कपडे काढून त्याला मारलेला आहे आणि त्या प्रकरणाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे.
मग आता हॉटेल 77च्या मालकानं त्याच्याच हॉटेलमध्ये काम करणाऱ्या मॅनेजरला नेमकं का मारलं, कशामुळं मारलं, तो एवढा निर्दयी का झाला, त्यानं असं पाऊल का उचललं, असे वेगवेगळे प्रश्न सोशल मीडियावर उपस्थित केले जाऊ लागले. त्याच्या विरोधात रीतसर गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. तर काही जण तो हॉटेल चालक फरार असल्याचं सुद्धा सांगत आहेत. पण मात्र अखेर त्या हॉटेल मालकांना समोर येऊन एक व्हिडिओ बनवलाय आणि त्या दिवशी नेमकं काय घडलं हे स्वतः सांगितलेलं आहे. बघा हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, मी लखनदादा माने, हॉटेल 7777चा मालक. आणि जसं की आज दुपारपासून असेल किंवा सकाळपासून असेल, माझ्या चुकीच्या बातम्या पसरवल्या जातात सोशल मीडियावर असेल किंवा मीडियाच्या माध्यमातून. माझ्या घरच्यांच्या नावावर एक फेक ID काढून माझ्या कुटुंबाची किंवा माझी स्वतःची किंवा माझ्या हॉटेलची बदनामी करण्यात येते. तर ही तर मी आता नंतर बघेल किंवा कायद्याच्या हिशोबाने बघेल. तर त्या दिवशी मी कामगाराला मारलेलं किंवा मॅनेजरला हानमार केलेला तो व्हिडिओ व्हायरल होतोय. तो सत्यता काय आहे त्या व्हिडिओची पडताळणी न करता तुम्ही सत्यता डायरेक्ट मीडियावर कसं दाखवू शकता, ही एक मी विचारेल. आणि त्या दिवशीची परिस्थिती काय होती, तर त्या दिवशी काय घडलं, तर मी तर सांगेल पुढं, पण मॅनेजर त्या दिवशी काय झालं होतं आणि काय गोष्टी ते घडल्या तुम्ही सांगा.
मी त्या दिवशी टेन्शनमध्ये ड्रिंक केलेली होती आणि मी नग्न अवस्था आल्यामुळे दादानी काउंटरला पुढं आल्यानंतर त्यांनी मला मारलेलं होतं. मी त्याच्या पलीकडे काय नाही.
ती एक सिच्युएशन अशी होती की मी बाहेर गावी गेलो होतो आणि एक ड्रिंक करून मॅनेजर नग्न अवस्थेत आपल्या हॉटेलमध्ये फिरत होते. आणि काय टेन्शन असेल त्यांच्या घरच्यांचं, काय एक्सपायर झालेले आहेत पहिल्यापासूनच, ते टेन्शन असेल. सिच्युएशन अशी होती की मला फोन केला गेला की दादा असं असं मॅनेजर आपले करतायत की या. मी आलो. त्या सिच्युएशनला मला काय करायचं होतं की आपल्या माणसाला किंवा आपल्या भावाला किंवा आपल्या मित्राला कसं काय सांगावं लागतं त्या सिच्युएशन मी सांगू, ते क्रूर भावनेने.
ऐकलं हॉटेल 7777च्या मालकानं त्या ठिकाणी काय सांगितलंय. तो जो व्हायरल होणारा व्हिडिओ आहे तो आत्ताचा नसून 3-4 महिन्यापूर्वीचा आहे, जेव्हा तो हॉटेलचा मॅनेजर त्या ठिकाणी दारू पिऊन आला होता आणि स्वतःच कपडे काढून हॉटेलमध्ये धिंगाणा करत होता, भांडणं करत होता आणि त्याची माहिती हॉटेल मालकाला मिळाली होती, म्हणून तो राग राग त्या ठिकाणी आला आणि तो त्याच अवस्थेमध्ये त्या मॅनेजरला मारत होता. पण मात्र तो मारत होता तेव्हा तो कोणीतरी व्हिडिओ शूट केला आणि आत्ता तो व्हिडिओ व्हायरल केला, म्हणून आता त्या हॉटेल मालकाविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत, चौकशी करत आहेत.
आता हॉटेल मालकानं त्याची बाजू मांडलेली आहे, मॅनेजरनं सुद्धा त्याची बाजू त्या ठिकाणी मांडलेली आहे. मागच्या काही दिवसांमध्ये जेव्हा गुन्हा घडलाय तेव्हा तक्रार दाखल झाली नव्हती, पण मात्र व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तक्रार दाखल झाली आणि त्या मालकाविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. पण आता मालकानं त्याची बाजू मांडलेली आहे. आता पोलीस या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमका काय निर्णय घेतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. पण मात्र सध्या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं सगळीकडं हॉटेलवाल्यांची चर्चा आहे आणि या हॉटेल मालकानं त्याच्याच मॅनेजरला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं आता नवीनच चर्चा सुरू झालेली आहे. आता ज्या पद्धतीनं हॉटेल मालकानं सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं घडलेलं असेल का, त्यामागं दुसरं काही कारण असेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.